आम्ही सगळेजण महाबळेश्वर का जाऊक निघालो होतो. रात्र झाली होती. साडेदहाच्या दरम्यान आम्ही थंय जाऊन पोचलो, पण नेटवर्क नसल्यामुळे खंय जावचा ता कळा नाय आणि नेमकं आमचो रस्तो चुकलो. एका कच्च्या रस्त्यान आम्ही गाडी घातलो. रिसॉर्ट काय गावलं नाय. आमका कळान चुकलं की आम्ही चुकलो, पण गाडी वळवक खंय जागा नाही होती. त्यामुळे आमका नाईलाजान पुढे जावचं लागला आणि शेवटी आमका थंय वळवक जागा गावली. जशी आम्ही थंय गाडी वळवक जाताव तेव्हा अचानक गाडीच बंद झाली आणि ती काय चालू होत नाही होती. शेवटी मग धक्को मारूचो लागलो. धक्को मारून आम्ही कशी बशी गाडी चालू केलो. पुढे इल्यानंतर परत गाडी तशीच बंद झाली. पण धक्को मारूक जेव्हा आम्ही खाली उतरलो तेव्हा आमका दिसला की ती तीच जागा असा. आणि जसे आम्ही पुढे येतो तेव्हा आमका त्या रस्त्याच्या आडवं एक मृतदेह पडलेलो दिसलो. तेव्हा तर आमची चांगली तणतणली. काय करूचा कळत नाही होता. तसे आम्ही पटकन दारा उघडून थंयसून पळाक लागलो. तेवढ्यात एक म्हातारी बाई चलत चलत इली. तशी ती बाई खिडकेर इली आणि म्हणाली, ए पोरांनो, दोन वेळा तुम्ही बाहेर पडलास, तिसऱ्यांदा बाहेर पडलास तर तुम्ही काय जिवंत रावाचाच नाही. एक तास या गाडीतच बसान राहा.